नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजेच डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील वन वन नाईन म्हणजेच पुस्तक पहिले, शैक्षणिक व्यवस्थापन नवा दृष्टिकोन या विषयाची आपण माहिती पाहूया. एक कृती संशोधनात्मक प्रयोग. उपयुक्त विवेचनावरून हे स्पष्ट झाले असेल की प्रशासन आणि व्यवस्थापन हे एखादी संस्था किंवा संघटना चालविण्याचे दोन भिन्न मार्ग आहेत. त्यांची पाळेमुळे, त्यांचा तात्विक आधार, गृहीतके आणि उद्दिष्टे देखील भिन्न आहेत. आतापर्यंतच्या चर्चा ही स्वतंत्र विचार आणि तज्ज्ञांच्या लिखाणावर आधारित आहे. मग प्रश्न राहतो की ही वस्तुस्थिती आहे का? याची सत्यता प्रत्यक्षात पडताळून पाहता येईल का? या दृष्टीने कृती संशोधनाच्या स्वरूपाचा एक प्रयोग करण्यात आला. सध्या प्रचलित असलेले प्रशासकीय प्रतिमान हे परकीय सत्तेचे त्यांच्या एका वसाहतीतील म्हणजेच भारत राज्यकारभार चालविण्यासाठी निर्माण केलेले होते, हे लक्षात ठेवायला पाहिजे. त्या दृष्टीने ते अत्यंत यशस्वी ठरले. त्या काळात बहुतेक सर्वच संस्था शासनाच्या नियंत्रणाखाली काम करीत होत्या. शैक्षणिक संस्था देखील याला अपवाद नव्हत्या. संपूर्ण खाजगी म्हणजेच शिक्ष शासकीय नियंत्रणाबाहेरील असे क्षेत्र निर्माण होईल अशी परिस्थिती नव्हती. औद्योगिक क्षेत्रात देखील मोठ्या खाजगी कंपन्या बोटावर मोजण्याइतक्याच होत्या. अमेरिकेसारख्या विकसित देशात मूळ धरू लागलेले व्यवस्थापनशास्त्र आणि पद्धती यांचा शिरकाव झालेला नव्हता. अशा परिस्थितीत भारतातील सर्व संस्थांच्या पुढे शासनातून आलेले प्रशासकीय प्रतिमानच उपलब्ध होते. शिक्षण क्षेत्रात देखील तसे प्रतिमान रुजू झाले यात आश्चर्य नाही. प्रशासन आणि व्यवस्थापन यातील भिन्नता अधिक स्पष्ट करता येईल आणि वस्तुनिष्ठ करण्याच्या दृष्टीने असे जाणवले की काही निवडक प्रशासकीय शाळा आणि महाविद्यालयाच्या कार्यपद्धतीचा जवळून अभ्यास करणे आवश्यक आहे. अशा अभ्यासातून प्रशासकीय गृहीतके, यशस्वीतेचे प्रमाण, उत्तरदायित्व, कार्यक्षमता, मूल्यमापनासंबंधीचे धोरण इत्यादी स्वरूपाची माहिती उपलब्ध करणे शक्य होईल. ही माहिती उपल मिळविण्यासाठी प्राचार्यांच्या संमतीने प्रत्येक महाविद्यालयात तीन ते चार दिवस घालवले. या अवधीत प्रत्यक्ष प्राचार्यांच्या कार्यालयात बसून प्राचार्यांची इतर मानवी घटकांशी म्हणजे शिक्षक, इतर कर्मचारी, विद्यार्थी, शासकीय पदाधिकारी चालणारी आंतरक्रिया, शिक्षकांशी चर्चा, संस्थेचा पत्रव्यवहार, पा प्राचार्यांचे वार्षिक अहवाल, शाळेचे वातावरण यांचे निरीक्षण केले. काही प्रमाणात बाह्य घटकांकडून देखील त्यांचे महाविद्यालयासंबंधीचे मनोगत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या सर्व मार्गांनी मिळालेल्या माहितीची व्यवस्थापन शास्त्राशी तुलना करण्यासाठी काही निकष ठरवले आणि त्याप्रमाणे माहितीची मांडणी केली. प्रयोगाचा दुसरा भाग म्हणजे वर ठरविलेल्या निकषांवरच आधारित व्यवस्थापन शास्त्राची वैशिष्ट्ये संकलित करून त्यांची मांडणी करणे हा होता. यातून प्रशासन आणि व्यवस्थापन यांची दोन प्रतिमाने तयार झाली. ती आपण पुढील तक्त्यात पाहूया. येथे पहा, प्रशासन आणि व्यवस्थापन अशी दोन प्रतिमानं असलेली तक्ता आहे. त्यामध्ये निकष, प्रशासन आणि व्यवस्थापन. पहिला निकष आहे समग्र दृष्टिकोन म्हणजे ओव्हरऑल ॲप्रोच. तर प्रशासनामध्ये प्रतिक्रिया, विशिष्ट परिस्थिती समस्येपुरता विचार, संबंधित किंवा इतर संबंधित घटकांकडे दुर्लक्ष. तर व्यवस्थापनामध्ये प्रणालीबद्दल बद्ध संकलित विचारसरणी, घटकांच्या परस्पर सर संबंधावर आधारित योजना आणि निर्णय प्रक्रिया. दुसरा निकष केंद्रबिंदू म्हणजे फोकस. त्या प्रशासनामध्ये साधनावर भर, प्रगती आणि साधनसामग्री यात झालेली वाढ असे समीकरण. तर व्यवस्थापनामध्ये परिणामावर भर, परिणाम हे संस्थेच्या बाहेर दिसतात, आता फक्त कार्य आणि खर्च यांचीच नोंद सापडते ही जाणीव. तिसरा निकष आहे उत्तरदायित्व. तर कोणाप्रती ते उत्तरदायित्व आहे आणि कशासाठी आहे? यामध्ये प्रशासनामध्ये वैयक्तिक जबाबदारी ही श्रेणी व्यवस्थेतील चढत्या स्तरावर अधिकाऱ्यांपर्यंत सीमित असते. तसेच जबाबदारीची आशय साधनांचा योग्य वापर आणि आदेशांचे काटेकोर पालन एवढाच असतो. व्यवस्थापनामध्ये कार्यक्षमता आणि क्वा कार्याची फलश्रुती म्हणजे परिणाम, रिझल्ट म्हणजेच आउटपुट हे जबाबदारीचे उत्तरदायित्वाचे प्रमुख घटक आहेत. चौथा निकष परस्पर संबंधांचा आधार. कर प्रशासनामध्ये कर्मचाऱ्यांचे परस्पर संबंध हे व्यक्तीच्या श्रेणीवर व त्यावर आधारित अधिकार क्षेत्रावरून ठरतात. त्यामुळे ते बहुधा त्रयस्थपणाचे आणि थंड असतात. तर व्यवस्थापनामध्ये परस्पर संबंध हे विशिष्ट ज्ञान, अनुभव आणि क्षमता यावर आधारित असतात. त्यामुळे ते वैयक्तिक म्हणजे पर्सनल स्नेहशील असण्याची शक्यता असते.
पाचवा निकष आहे नियम, कार्यपद्धती आणि दाखले. तर प्रशासनामध्ये कार्यपद्धतीतील ताठरपणा म्हणजेच काटेकोरपणा यावर भर, नियम, कायदेशीर बंधने आणि पूर्वीचे दाखले हेच निर्णयाचे निकष ठरतात. त्यांच्याकडे साधन म्हणून नव्हे तर साध्य म्हणून पाहण्याची वृत्ती होते. तर व्यवस्थापनामध्ये लवचिकता म्हणजे फ्लेक्स फ्लेक्झिबिलिटी, नियम आणि पूर्वीचे दाखले हे केवळ मार्गदर्शक म्हणून उपयुक्त ठरावेत. उद्दिष्टांवर आधारित अपवाद करणे किंवा चाकोरी ब बाहेर जाणे हे केवळ गरजेचे नसून श्रेयस्कर देखील असू शकते. सहावा निकष आहे बक्षीस यंत्रणा किंवा प्रणाली. प्रशासनामध्ये बढती, पगार व इतर बक्षिसे हे सेवा ज्येष्ठतेवर आधारित असतात. त्यात गुणवत्तेला म्हणजेच गुणात्मक बाबींना स्थान नसते. तर व्यवस्थापनामध्ये बढती व पगारवाढ हे व्यक्तीच्या कार्यक्षमतेवर व त्या कार्याच्या परिणामकारते कारकतेवर आधारित असतात. सातवा निकष मूल्यमापन व नियंत्रणाचा हेतू. प्रशासनामध्ये संस्थेच्या उद्दिष्टापूर्तीच्या दृष्टीने कर्मचाऱ्यावर नियंत्रण किंवा वैयक्तिक ध्येयांची अप्रस्तुतता. आणि व्यवस्थापनामध्ये व्यक्ती विकासावर भर, प्रशिक्षणाद्वारे क्षमता वाढीसाठी व्य प्रयत्न, वैयक्तिक ध्येय आणि आकांक्षा यांची संस्थेच्या उद्दिष्टांशी सांगड. आठवा निकष बदलांसंबंधीचे धोरण. प्रशासनामध्ये बदलासंबंधीचे धोरण व त्यासंबंधित निर्णय हे उच्चस्तरीय अधिकारीच घेऊ शकतात. इतरांचा त्यात सहभाग नसतो. त्यांची जबाबदारी केवळ अंमलबजावणीपुरतीच मर्यादित असते. व्यवस्थापनामध्ये संस्थेची परिणामकारकता व यश वाढविण्यासाठी आवश्यक बदल सुचवण्याची संधी सर्व स्तरापर्यंत मिळणे आवश्यक. त्यासाठी प्र प्रोत्साहन देणे देखील महत्त्वाचे असते. वरील तक्त्यात मांडलेली प्रशासन आणि व्यवस्थापन यांची तुलनात्मक वैशिष्ट्ये लक्षात घेता हे स्पष्ट होते की हे दोन्ही संस्था चालविण्याचे स्वतंत्र मार्ग आहेत. लेखकाला कृतिसंशोधनात्मक प्रयोगातून जी उपलब्धता झाली आहे ती अधिक बारकाईने आणि उदाहरणांसह पुढे हो होत आहे. एक, गेल्या काही वर्षात उच्च शिक्षण क्षेत्रात अनेक नवीन उपक्रम राबविण्याचे प्रयत्न झाले. यात शिक्षकांच्या कार्याचे मूल्यमापन, स्वायत्त महाविद्यालये, विद्यार्थ्यांचे अंतर्गत मूल्यमापन इत्यादींचा उल्लेख करता येईल. कोणताही उपक्रम यशस्वी होण्यासाठी त्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होणे आवश्यक असते. इतर घटकांवर त्याचा परिणाम होईल हे विचारात घ्यावे लागते. उपक्रम कार्यान्वित करण्याची जबाबदारी असलेल्यांना त्याची संपूर्ण माहिती आणि अना आवश्यक क्षमता प्राप्त झाल्याशिवाय ते परिणामकारक अंमलबजावणी करू शकत नाहीत. असा समग्र विचार न झाल्यामुळे अनेक उपक्रम अयशस्वी झाले हे सर्वश्रुत आहे.
प्रत्येक समस्येचा, योजनेचा तेवढ्यापुरता संकुचित विचार करून निर्णय घेणे आणि संबंधित इतर घटकांकडे दुर्लक्ष करणे ही मानसिकता ठळकपणे पाहावयास मिळाली. दोन. संस्थेची साधनसामग्री हा प्रशासनाचा केंद्रबिंदू ठरतो. वार्षिक अहवालात सर्वात महत्त्वाची सविस्तर माहिती ही साधनांसंबंधीची असते. ग्रंथालयात किती पुस्तकांची आणि नियतकालिकांची भर पडली, किती संगणक विकत घेतले गेले इत्यादी हे संस्थेच्या प्रगतीचे द्योतक समजले जाते. साधनांच्या योग्य आणि अपेक्षित वापरातून संस्थेच्या उद्दिष्टपूर्ततेत काय वाढ झाली असा विचार कुठेही आढळत नाही. या संदर्भात एक अविस्मरणीय अनुभव उल्लेखनीय ठरेल. सर सी. डी. देशमुखांनी ते विद्यापीठ अनुदान आयोगाचे यू जी सी चे अध्यक्ष असताना एका विद्यापीठाला भेट दिली. या भेटीत ग्रंथालयाच्या पाहणीचा समावेश होता. त्याची तयारी म्हणून ग्रंथपालांनी प्राध्यापक आणि स्नातकोत्तर विद्यार्थ्यांना त्यांनी केलेली पुस्तके काही काळासाठी परत करावी अशी विनंती केली. ग्रंथालयातील सर्व कपाटे पूर्ण भरलेली. मोठ्या अभिमानाने ग्रंथपालांनी देशमुखांना पूर्ण ग्रंथालय दाखविले आणि ग्रंथ व नियतकालिकांची, त्याचप्रमाणे ग्रंथालयावर दरवर्षी वाढत्या प्रमाणात केला जाणारा खर्च यांची आकडेवारी माहिती दिली. देशमुखांनी ती निर्विकारपणे ऐकली आणि शेवटी आपले मनोगत एक विधान आणि एका प्रश्नाद्वारे व्यक्त केले. ते असे. विधान: मी एक ग्रंथालय नव्हे तर आधुनिक आणि सुसज्ज पुस्तकांचे दुकान पाहत आहे असे मला वाटते. तिसरा मुद्दा. संसाधनांची देखरेख व नियंत्रण हे प्रशासनाच्या परिणामकारकतेचे मापदंड ठरते. ग्रंथालयातील पुस्तके गहाळ झाली, संगणकात काही बिघाड झाला, प्रयोगशाळेतील नलिका, चंचुपात्र इत्यादी फुटले या गोष्टी या साधनांच्या हाताळणी वापरामुळेच घडतात. हे प्रशासनाच्या आकलनापलीकडे आहे असे दिसते. प्रशासनाला सर्व वस्तू नीटनेटक्या, ज्याच्या त्याच्या जागी व्यवस्थित ठेवलेल्या, कोऱ्या करकरीत सांभाळलेल्या जास्त रुचतात आणि म्हणूनच मोडतोडीचे स्पष्टीकरण देण्यापेक्षा अलिप्त राहणे अधिक सोयीस्कर वाटले तर चुकले कुठे? विद्यार्थी पुस्तके, संगणक इत्यादी मुक्त वापर करू देण्याची जोखीम घेण्याचे धाडस न केलेले अधिक चांगले. चार. कर्मचाऱ्यांचे परस्पर संबंध हे पद, अधिकार श्रेणी यांवरून ठरतात. समकक्षीय अधिकाऱ्यांचे संबंध सलोख्याचे असू शकतात, पण भिन्न स्तरावरील कर्मचाऱ्यांमध्ये खुलेपणा आढळत नाही. वरिष्ठांच्या मताशी विसंगत मत व्यक्त करण्याचे धाडस दाखविले जात नाही, कारण निष्कारण वरिष्ठांची नाराजी पत्करणे कोणालाही आवडत नाही. पाच.
बहुतेक प्रशासकीय नियम व पूर्वीचे दाखले हे मार्गदर्शनपर असतात. त्यांचा उद्देश आणि भावार्थ समजणे गरजेचे आहे. त्यांची अंमलबजावणी विचारपूर्वक करायला पाहिजे. जेव्हा ते यंत्रवत पाळले जाते तेव्हा कर्मचाऱ्यांच्या स्वातंत्र्यावर, उत्साहावर गदा येते आणि ते हे नियम, ते दाखले साधन न राहता साध्य ठरतात. एक प्रसंगाचा उदाहरण म्हणून उल्लेख अनुचित ठरणार नाही. एका शिक्षकाने आपल्या अध्यापनाशी संबंधित बाह्य परिसरात एक उपक्रम हाती घेण्याचे ठरवले. हा प्रस्ताव त्यांनी प्राचार्यांपुढे मांडला आणि दोन गोष्टींची मागणी केली. एक, वेळापत्रकात काही तडजोड म्हणजे ॲडजस्टमेंट आणि आवश्यक खर्चासाठी अल्पसा निधी. पहिल्या मागणीसाठी प्राचार्यांनी त्या शिक्षकाला सांगितले की इतर शिक्षकांशी बोलून पर आपापसात त्यांनी ती जो तडजोड करावी. दुसऱ्या मार्ग मागणीसाठी त्यांनी आपल्या लेखनिकांना पाचारण केले व अशा प्रकारची निधीची तरतूद आहे का अशी विचारणा केली. अर्थातच अशी तरतूद नसते आणि तेच उत्तर लेखनिकांनी दिले. प्राचार्यांनी अतिशय प्रांजळपणे आर्थिक साहाय्य देण्यासाठी आपली असमर्थता दर्श दर्शवली. त्या शिक्षकाचे कौतुक करणे तर बाजूलाच राहिले, पण दुसरा काही मार्ग शोधण्याची तसदी त्या प्राचार्यांनी घेतली नाही आणि तो शिक्षक निराश मुद्रतेने मुद्रेने मान खाली घालून ऑफिसबाहेर पडला. सहा. कर्मचाऱ्यांचे मूल्यमापन गोपनीय अहवालाद्वारे करण्याची पद्धत रूढ आहे. हल्ली ही पद्धत थोडीफार शिथिल करण्यात आली आहे. तरीसुद्धा अंतिमतः त्या कर्मचाऱ्याचे अधि अधिकाऱ्यांनी केलेले मूल्यमापन हे मूल्यमापन हे अतिशय गोपनीय असतेच. वेतनवाढ, पुरस्कार आणि पदोन्नती इत्यादींच्या बाबतीत सेवाज्येष्ठता याचाच आधार घेतला जातो. परिवीक्षा कालावधी संपल्यानंतर कायमचा शिक्का लागल्यानंतर अनेकांना उत्साह, जिद्दी, चिकाटी राहा टिकून राहत नाही. याचे कारण स्पष्टच आहे. गुणवत्तापूर्ण कामगिरी केल्याने सेवाज्येष्ठतेत फरक पडणार नाही आणि कोणालाच कोणताच आर्थिक फायदा मिळणार नाही. मग काही प्रयत्न करण्याची गरज नाही असा त्यांचा समज होतो. सात. गुणवत्ता आणि प परिणामकारकता वाढविण्यासाठी जेव्हा नवीन दिशा व उद्दिष्टे यांचा विचार होतो तेव्हा त्यांची सांगता संस्थेचे नाव बदलण्यात किंवा रचनात्मक बदल करण्यात येते. संस्थेच्या नावात किंवा बांधणीत बदल करणे किंवा होणे पुरेसे आहे ही धारणा अजूनही जम धरून आहे. मात्र व्यक्तींच्या मानसिकतेत बदल किंवा सुधारणा याकडे पाहिजे तितके लक्ष दिले जा आढळत नाही. किंबहुना संस्थेच्या सुधार कार्यक्रम पत्रिकेत या गोष्टींना स्थान नसते. असेच दिसून येते. संस्थेतील मानवी घटकांचे पुनःसांस्कृतिकीकरण होऊ ला शकते हे आपल्या प्रशासनाच्या ध्यानी मनी नसते. त्यामुळे सुधारणा घडवून आणावयाचे प्रयत्न फोल ठरतात. आठ. सत्तेचे केंद्रीकरण असल्यामुळे कर्मचाऱ्यांनी बदल किंवा सुधारणा सुचविणे अपेक्षित नसते. प्रशासकांना बदल करण्याची आवश्यकता वाटल्यास त्यांनी पुढाकार घेतल्यास बदल केल्याचे निदर्शनास येते. वरील विवेचनातून आणि उदाहरणातून सध्या प्रचलित असलेली शैक्षणिक प्रशासकांची मानसिकता व त्यावर आधारित संस्था चालविण्याबाबत त्यांची भूमिका यांची आपण ओळख करून घेतली पाहिजे आणि हे बदलण्यासाठी व्यवस्थापनाच्या प्रतिमानातून काही महत्त्वाचे पर्याय मिळू शकतात हे देखील आपल्या निदर्शनास आले असेलच. या चर्चेची सांगता करण्याच्या दृष्टीने शैक्षणिक प्रशासकांना प्रेरित करेल, एक मंत्र ठरेल असे विधान करणे अनुचित ठरणार नाही. जर एखादी गोष्ट म्हणजेच कृती, प्रतिक्रिया किंवा उपक्रम शैक्षणिकदृष्ट्या वांछित, इच्छित आणि समर्थनीय असेल तर प्रशासकीयदृष्ट्या ती स संभवनीय, सुलभ करणे आवश्यक आहे. If something is educationally desirable, it should be made administratively possible. धन्यवाद.